नमस्कार, हॅलो, नमस्कार भावांनो, कसे काय आहात? बरे आहात ना? काल आमच्याकडे आमच्या पिलूचे, छोट्या पिलूचे आम्ही 12 दिवसाचे कार्यक्रम असतात, ते 12वी करतात. तर आम्ही साध्या सिंपल पद्धतीने केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटतो व्हिडिओ तो सांगा आम्हाला आणि आम्ही आता तो पाठवतो आहे. तर बघा आणि लाईक करा, सबस्क्रायबर करा, कारण आम्हाला पुढे खूप काही व्हिडिओ करायचे आहेत. जर तुमचा सपोर्ट भेटला तर आम्ही पुढे व्हिडिओ करू. त्यामुळे बघा आता. चला, ओके.
जायफळाची घागर है ना, येलदोड्याची घागर, लवंग्याची घागर. घागर कोणाची?
काय म्हणायचं?
नाव घे. कस सोन्याचा देतोय डाळ, पडला उजेड तीनही काळ, नेत्रा दीपल्या दोन्ही डोळ, करी भक्ताचा परत पाळ, कृष्ण जन्मिला कंसाचा काळ, जुबाळा जुरे जू. कृष्ण जन्मिला कंसाचा काळ, जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, नारी पद्मिनी झाल्या त्या दंग, तान्या कृष्णावरी टाकी त्या रंग, जुबाळा जुरे जू. तान्या कृष्णावरी टाकी त्या रंग, जुबाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयान वाजवली टाळी, कृष्ण जन्मिला यमुना तळी, जुबाळा जुरे जू. कृष्ण जन्मिला यमुना तळी, जुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायान उठा, खारी खोबर साखर वाटा, धर्म केलाई दाईस पेटा, आयव नारीचा आयव लुटा, जुबाळा जुरे जू. आयव नारीचा आयव लुटा, जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी पाचवीचा राडा, रान सटवीन वेडीला वाडा, यशोद मातीचा जीव झाला थोडा, लिंब नारळ देवीला फोडा, तान्या वासर गाईला सोडा, तान्या या कृष्णाची दृष्टी काढा, जुबाळा जुरे जू. तान्या या कृष्णाची दृष्टी काढा, जुबाळा जुरे जू. सहाव्या दिवशी कलीचा वारा, बाळ जन्मिल फुलाचा गजरा, जशा मोत्याने गुंपिल्या तारा, राधा कृष्णाला घालती वारा, चला यशोदा आपल्या घरा, जुबाळा जुरे जू. चला यशोदा आपल्या घरा जुबाळा जुरे जू. सातव्या दिवशी सातवीचा मोल, तीन सोनेरी मंडप लाल, चौ बाजूनी चार जबाल, मधी चंदन होईल माल. श्रीकृष्ण मांडीवर यशोदा डुल जुबाळा जुरे जू. श्रीकृष्ण मांडीवर यशोदा डुल जुबाळा जुरे जू. आठव्या दिवशी आठवीचा थाट, मिळून गवळणी 360, चुकून गेल्या त्या पाण्याची वाट, ताकाची डेरे फुटिली चट, श्रीकृष्णाची पात्या त्या वाट जुबाळा जुरे जू. श्रीकृष्णाची पात्या त्या वाट जुबाळा जुरे जू. नवव्या दिवशी नवतीचा फुंद, तान्या बाळाने घेतला चंद, श्रीकृष्णाची चरण बंद जुबाळा जुरे जू. श्रीकृष्णाची चरण बंद जुबाळा जुरे जू. दहाव्या दिवशी दहावीची रात्र, 33 कोट देव मिळून येती, तेजामुखी चंदन ज्योती, उतरून टाकावा माणिक मोती जुबाळा जुरे जू. उतरून टाकावा माणिक मोती जुबाळा जुरे जू. लक्ष्मण लक्ष्मण कुर्र, भरत भरत कुर्र, आणि काय नाही राम राम कुर्र. अजून काय म्हणू का? बरं आता ते काय म्हणू का तुझ्या पुरीचं नाव?
जान्हवी.
जान्हवी.